मंत्री महाराष्ट्र मत्स्य उद्योग व बंदर विकास तथा पालकमंत्री sindhudurg माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवस अभिष्ट चिंतन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा sindhudurg. वाढदिवसानिमित्त सोमवारी तेवीस जून रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ओम गणेश निवासस्थान, कणकवली येथे शुभेच्छा स्वीकारल्या जाणार आहेत. याची राज्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व शुभचिंतक यांनी नोंद घ्यावी.